माणसाने चांगले काम करावे आणि आई वडिलांचे पहिले आशीर्वाद चांगले घ्यावे. सकाळपासून खूप म्हणजे खूप भूक लागली. नीता अंबानी, मुकेश अंबानी याची बिल्डिंग आहे बघा ती ती जी समोर आहे ना काळी. मित्रांनो हा टोटली संपूर्ण हा चिपळूण आहे. एवढ्या चांगल्या थंड पाण्यामध्ये फ्रेश होण्यासाठी कोण नाही उत्सुकता. हे बघा मित्रांनो, गणपती बाप्पा आज आपल्या गाडीमध्ये जाणारा प्रवास करत आहे. बघा. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग तुम्हाला, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो आपण या पंपावरती आपण आराम केलेला. आता आपली झाली आहे मॉर्निंग, सकाळ सकाळ <laughs> झोप चांगली आपली झालेली आहे मित्रांनो. तर चला आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. अजून खूप प्रवास बाकी आहे. चला इथून निघूया आणि पुढे जाऊन मस्त जरा पहिली चहा वगैरे पिऊया. तोपर्यंत उजेड येईलच, आपलं स्वागत करेलच आपला सूर्यदेव. चला पॉवर हाऊस. मित्रांनो आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली मित्रांनो. मला वाटतं आपण चिपळूणमध्ये पुढे जाऊन मस्त एकदम गरमागरम असं चहा पिऊया, कारण चहा पिल्यावर तेव्हा एक नंबर शब्द तोंडात ना गोड येतात. चला मग सुरुवात पहिली चहाची, नंतर मग आपल्या प्रवासाची. चला मित्रांनो आपण पोहोचलोय बघा बहादूर शेख नाक्याला. इकडे मस्त जाय बा त्या साईडला समोर चहा पियाला. हा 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 एक नंबर चहा. अजून का पाहिजे? माझ्या पाठीमागे रस्ता आला आहे, तो डायरेक्टली जाईल कराडमध्ये. चहा सुद्धा थंड आली. या कुत्र्यांना खाणं टाकून गरम पाणी बिस्किटचा पुडा घेतला पाठीमागे आणि नंतर मग यांना टाकला, त्यानंतर मी चहा प्यायला घेतली. चला पाणी बघा, चहासुद्धा झालेली आहे, निघूया आता डायरेक्टली. तर चला मित्रांनो, हे बघा चहावर पिऊन निघालो आणि समोर ही जी कमानी आहे ती सिटीमध्ये जाईल आणि ही आपली गाडी मुंबईमध्ये जाईल. मित्रांनो बरोबर आपण आता परशुराम घाट चढतो आहे आणि बघा पाठीमागे बघितला आपली गाडी पार्किंग केली आहे. मित्रांनो तुम्हाला एक छोटासा नजारा दाखवायसाठी मी जर थांबलो, हे बघा एक नंबर. मित्रांनो हा टोटली संपूर्ण हा चिपळूण आहे आणि त्या साईडला पलीकडे गेलात तर डोंगराच्या पलीकडे तर तो गुहागर वगैरे लागतो तिकडे त्या साईडला दापोली. पूर्वीचा जुना रस्ता हा आणि आताचा नवीन केलेला हा रस्ता. या साईडला छोटे छोटे, या साईडला छोटे छोटे धबधबे चालू झाले आता. आणि आपली कोकणातली सुंदर परी, लाल परी त्याला म्हणतात कोकण करीन, ही बघा. <laughs> चला मित्रांनो, हे बघा जाऊया आपण या निसर्गाचा आनंद घेत आपण निघूया. आता वाजले तर बरोबर सकाळचे 6:15 समथिंग झालेले आहेत. चला अजून एक तुम्हाला पुढे एक सरप्राईज द्यायचा आहे, तर तो सरप्राईज मी तुम्हाला आत्ता लगेच सांगू शकत नाही, पण जाऊया आपल्या प्रवासाला पुढे. लोटे MIDC. मित्रांनो आता आपण आहे बरोबर भोस्ते घाटामध्ये. पाठीमागे गेला कामते घाट रात्री आणि त्याच्यानंतर गेला परशुराम घाट आता सकाळी, आणि आता पोहोचलो बरोबर आपण भोस्ते घाटात. आणि याच्या पुढे लागेल तुम्हाला माहितीच आहे कशेडी घाट. मित्रांनो आता तो घाट राहिला नाही, आता डायरेक्टली कशेडीचा तुम्ही टर्नल म्हणू शकता, कारण डायरेक्टली आता तो रस्ता दोन्ही साईडला चालू केलेला आहे. मित्रांनो भोस्ते घाट सुद्धा खूप डेंजर आहे, आपण म्हणतो तसा नाही आहे, एकदम साधा सिंपल. जो गाडी चालवतो त्याला कळते की गाडी कंट्रोल होते की नाही, हो ना, बरोबर ना. तर मित्रांनो चला हे बघा आपण आता फायनली भोस्ते घाट आता उतरतोय. खेड भरणा नाका. मित्रांनो आता तो भरणा नाका सुद्धा आपल्याला दिसत नाही, तुम्हाला माहितीच आहे, कारण या ब्रिजमुळे. मित्रांनो मस्त वातावरण मस्त झालेलं आहे आणि पाऊस तर कंटिन्यू चालूच आहे. एक कुठेतरी छानसा एकदम छोटासा धबधबा बघूया. आणि बघा आपला हा कुकर आहे ना, तो पहिला धुवून घेऊया, कारण आपण दोन टाइम मस्तपैकी जेवलो तर ते आपण आपला टोप तो तसाच राहिलाय. तर पहिला मस्त जिथे कुठे भेटेल छोटा धबधबा तिकडे आपण मस्त धुवून घेऊया आणि मस्त फ्रेश होऊया, मग जाऊया पुढे नाश्ता करायला. यो बघा छोटासा धरणा भेटलेला आहे मित्रांनो. चला आपण इथे मस्त की धुवून टाकूया आपली भांडी. तर मित्रांनो कसा वाटतो? एवढाच भारी वाटतो, याच्यापेक्षा जास्त मोठा नको, कारण आपल्याला हे बघा भांडी काढलेली आहे बघा. हा थोडासा राईस आहे तो खराब झाला आहे, तर इथेच मस्त की पाण्यामध्ये टाकून देऊया आपला जो राईस आहे तो, आणि मस्त भांडीवर धुवून पटकन इथं निघूया, कारण क्लायमेट एक नंबर आहे. असं वाटते खरं सांगतो इथे आंघोळ करायची इच्छा होते, पण नाही भाऊ, कारण आपल्याला लवकर लवकर फटाफट पोहोचायचं आहे. मग ते पटकन निघूया, थांबूया नको कुठे. तर फायनली मित्रांनो आपण झाले फ्रेश. एवढ्या चांगल्या थंड पाण्यामध्ये फ्रेश होण्यासाठी कोण नाही उत्सुक असणार मला सांगा, कारण खूप भारी वाटते आणि एवढा थंड पाणी आहे ना, एक नंबर. मित्रांनो आपल्या ब्लॉगवरती तुम्ही कुठून बघताय हे नक्की आपल्या या ब्लॉगला कमेंट करा मित्रांनो. हे बघा आपलं आपलं गाव, आपलं कोकणी माणूस बघा मित्रांनो, कुठून कुठून बघतायत आपल्या चॅनलवरती नक्की या कमेंट करा, आणि कोणत्या कोणत्या राज्यात ना आणि कोणत्या कोणत्या सिटीत ना या ब्लॉगवरती मित्रांनो सगळ्यांचे कमेंट आले पाहिजे की मला तरी बघायचं आहे की कोण कोण आणि कुठे कुठे आहेत ते. तरी मित्रांनो कमेंट करा, मला समजलं पाहिजे की तुम्ही कुठून माझ्यावर जॉईन झालेत ते. चला मित्रांनो, तेव्हा आपली फायनली आपली भांडीवर सगळी झालेली आहे. कुकर मस्त भासलेला आहे, निघूया आता. <laughs> चला कशेडी टर्नल मित्रांनो, बघा टर्नल आलेला आहे आपला कशेडीतला आलेला बाहेर. खतरनाक यार, खतरनाक. कारण टर्नल लय भारी झालेला आहे आपला, कारण थोडेसे लिकेज वगैरे आहेत, तिथं पाणी येतोय बाहेर. पण ठीक आहे भावांनो, कारण हा जो घाट सेक्शन होता ना खूप डेंजरस होता आणि एवढे खड्डे होते घाटामध्ये आपल्या कशेडी घाटात, खूप म्हणजे खूप खड्डे होते. तर बरा झाला म्हणजे हा टर्नल चालू केला, हा रस्ता बाहेर काढला ते बाहेर ना, एक नंबर. मित्रांनो घाट क्रॉस करून आपण पुढे आलो आणि पोलादपूर सुद्धा आता बरोबर पोचलोय बघा सावित्री नदीच्या इथे. हे बघा तुम्हाला दिसलं नजारा सावित्री नदीचा. चला मित्रांनो, आपण लोणेर क्रॉस केलाय, आता आपण पोहोचू मानगावात. नाश्तासुद्धा अजून काय केलेला नाही, भूक लागली तर हाय, पण रस्त्याला जे जाम खड्डे आहेत भाऊ, जाम म्हणजे जाम खड्डे आहेत रस्त्याला. आणि गणपती येण्यासाठी फक्त 7-8 दिवस राहिले आहेत. माणसं आता तयारी करतायत गावात जाण्यासाठी, तरीसुद्धा हे अजून का रस्ते काय झालेले नाहीत. तुम्ही पर्यायी मार्ग निवडा, पण कोकणात ना मोस्ट ऑफ येऊ नका प्लीज, कारण आपले फॅमिली मेंबर जर कोण असतील कोकणातले, म्हणजेच मुंबईकर गावी जाणारे, तर प्लीज या रस्त्याने येऊ नका. रस्ते खूप खराब आहेत आणि खड्डे भरपूर आहेत. तर चला मित्रांनो, पुढे जाऊन नाश्ता करूया काहीतरी. चला झणझणीत मस्तपैकी. तिखट नाही, आपले फॅमिली मेंबर असे पण बोलतात मला की दादा तिखट कमी कर खायचा, पुढे काहीतरी प्रॉब्लेम होण्यापेक्षा आत्ताच काहीतरी कमी करा. Okay okay, thank you so much. तर चला नाश्ता करूया पहिला. मानगाव डेपो. मित्रांनो हे बघा गाडी ते पार्किंग केली आहे आणि थांबले बघा या हॉटेलला. पण दिलेले ऑर्डर मस्तपैकी वडा उसळची. बघूया यांची टेस्ट करून. कारण मी आता जस्ट मानगाव क्रॉस केला आणि पेट्रोल पंपसुद्धा सोडला, जस्ट पुढे आलो. इथेच हा हॉटेल आहे. हॉटेलचं नाव I think हां हॉटेल दत्तसाई. कारण हा खूप जुना हॉटेल आहे. मी जेव्हा पूर्वी प्रवास करायचो, जेव्हा हा रस्ता नवीन झाला नव्हता, तेव्हासुद्धा हा हॉटेल आहे तसाच आहे. तर मित्रांनो बघूया टेस्ट करून. तर हे बघा नाश्ता वगैरे आलेला आहे, करून घ्या रस्सा वडा. भूक लागलेली सकाळपासून, खूप म्हणजे खूप भूक लागलेली, कधी खातो असा झालेला.
जरा गरम गरम खायला मजा येते. नाश्ता पटकन निघा. चला चला मित्रांनो, हे बघा नाश्ता करून निघालो. बिल विषय नाही भाऊ, मस्त नाश्ता होता भावांनो, खरं सांगतो, कारण जुना हॉटेल आहे आणि खूप छान हॉटेल आहे. चला भावांनो पोहोचूया फटाफट फटाफट हळूहळू, कारण खड्डेसुद्धा भरपूर आहेत. त्या हिशोबाने आपण गाडी चालवतोय, नाही तर एवढ्यात आपण कधीच पोहोचलो असतो मुंबईमध्ये. हो यावा मुंबई आपलीच असा, आणि कोकण सुद्धा आणि आपला महाराष्ट्र सुद्धा. <laughs> खतरनाक खतरनाक भाऊ, खतरनाक. चला मित्रांनो, खड्डे बघा किती आहेत. खड्डे मोजून मित्रांनो आपलं आयुष्य संपेल, पण खड्डे मात्र नाही संपणार हे कोकणातले आपल्या. खरं सांगतो, ज्याने कोणी हा कॉन्ट्रॅक्ट घेतला असेल ना मित्रांनो, त्याला ना अशी डिग्री दिली पाहिजे की तुम्ही ठरवा भावानो कशी डिग्री दिली पाहिजे ती, कमेंट करून सांगा. खरं सांगतो यार, अक्षरशः वैताग आला गाडी चालवायला, कारण खूप म्हणजे खूप खड्डे झाले आहेत. गावाल्यांनो सावकाश जावा, घाई करू नका, ओव्हरटेक करू नका. अजून सुद्धा रस्त्याला प्रॉब्लेम आहे, लक्षात ठेवा, कारण आपला सण आलाय जवळ, घाई करून काहीच फायदा नाही. सुखरूप जावा, सुखरूप आपले सण साजरे करा आणि सुखरूप परत आपल्या घरी या मुंबई. हे बघा खड्डे बघा, बघा गाडी, बघा गाडी वल्लवरे नाकवा करते, वल्लवरे नाकवा. चला मित्रांनो जाऊया हळूहळू. पाहून आता आपण बरोबर गडपला पोहोचलोय. पुढे लागला तर आपल्याला वडखळ लागेल. मित्रांनो जे तुम्हाला मगाशी बोललेलो तुम्हाला सरप्राईज द्यायचं आहे, ते मित्रांनो आताची जी वेळ आलेली आहे, तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो आपली सरप्राईज काय आहे तुमच्यासाठी. मित्रांनो हे बघा, हा राहिला या साईडला हायवे, जे तुम्हाला इम्पॉर्टंट वस्तू जी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो ती ह्या मार्गे आहे. ज्याची आपण वाट बघत होतो, तुम्हाला मी सांगत होतो की आपल्याला आतुरता आहे ती आपल्या एका तुम्हाला सरप्राईजची दाखवते. ती सरप्राईज म्हणजे काय दाखवून. हे बघा मित्रांनो, गणपती बाप्पा आज आपल्या गाडीमध्ये जाणारा प्रवास करत आहे. हे बघा, हे बघा, मोरया मोरया. मध्ये फायनली गणपती बसलेला आहे आणि याच दिवसाची आपण आतुरता वाट बघत होतो, तो फायनली तो आज दिवस आलेला आहे मित्रांनो. बघा, तर चला आपल्या जर्नीला सुद्धा आपण सुरुवात करूया. आणि आता आपण हाय बरोबर आपण हमरापूरला आहे आणि इथून आता आपलं बरोबर आपलं लोकेशन आहे साधारण 90 ते 95 किलोमीटर आपला प्रवास असणार आहे.
गणपती बाप्पाला घेऊन जाऊया या नितीन दादाच्या घरी. आपले दादा आहेत, आपले फॅमिली मेंबर आहेत आणि हे राहतात रत्नागिरीमध्ये, यांचं गाव आहे आणि मुंबईमध्ये यांचं घर आहे दादरला अगर बाजारात. चला प्रवास करूया आपल्या बाप्पाबरोबर. चला भावानो, इथे एक एक नंबर गणपती आहेत आणि पूर्ण हमरापूर जो गाव आहे ना मित्रांनो, प्रत्येकाच्या घरात कारखाना आहे, प्रत्येकाच्या घरात. आणि अप्रतिम गणपती, एवढे मोठमोठे गणपती, सार्वजनिक गणपती सुद्धा आहेत मोठमोठे. हे बघा, हे बघा, हे बघा, बघितलं? कारण प्रत्येकाच्या घरामध्ये मित्रांनो, बरोबर आहे बघा. आणि काय बोलतात ते, कारखाना आहे, कारखाना. बघा ना, हे बघा, हे बघा, दिसले? कडक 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 भाऊ कडक. पहिल्यांदा आलो पण भाऊ दिल खुश केला. चला मित्रांनो, आपल्याला हळूहळू जायला लागेल कारण आपल्या गाडीमध्ये तुम्हाला माहिती आहे गणपती आहे तो सुद्धा 2.5 फुटाचा. तर त्याच्यामुळे मी गणपती पहिल्यांदा आपल्या गाडीमध्ये बसवलं आहे. आणि योगायोग बघा, जे नशिबात नसतं ना ते घडल्यानंतर एवढी मजा येते ना, एक नंबर भाऊ, एक नंबर मजा येते भाऊ, मजा. आता डायरेक्टली हा 20 किलोमीटरच्या पुढे आपल्याला हायवे लागेल आणि आपण प्रवास करणार आहे अटल सेतूनी. आपण हमरापूरमधनं बाहेर पडलो आणि आता बरोबर आलो आहे बरोबर चिरनेर मार्गे आणि हाच रस्ता डायरेक्टली अटल सेतूला पोहोचेल. मित्रांनो, आपण मागच्या ब्लॉगला आपण बोललेलो की गणपतीची व्हिडिओ करायची की नाही, ते आपल्या ब्लॉगवरती खूप जणांनी कमेंट केलेली, तुम्हाला माहितीच आहे ना, तुम्ही सुद्धा केलेली मला माहिती आहे. तर मित्रांनो बघा, देवाची कृपा असते आपल्यावरती. फक्त एक ब्लॉगमध्ये फक्त बोललो की गणपतीची व्हिडिओ आपल्याला करायची आहे, तर फायनली बघा आज योगायोग असा आला की गणपतीच आपल्या गाडीमध्ये बसला. विचार करा. <laughs> म्हणून माणसाने चांगले काम करावे आणि आई वडिलांचे पहिले आशीर्वाद चांगले घ्यावे, बस, बाकी काही नाही भावांनो. खरं सांगतो, तुम्हाला जे हवं आहे ना ते सगळं भेटणार, कारण तुम्ही आई वडिलांचा आशीर्वाद पहिला घेतलाय, लक्षात ठेवा. म्हणून आज मला माझ्या नशिबात भाग्य बघा किती उजळला, गणराया आपल्या शेवटी फायनली आपल्या गाडीमध्ये बसले. चला गणरायांना आपण व्यवस्थित सुखरूप हळूहळू हळूहळू त्यांना पोहोचवूया त्यांच्या घरी, म्हणजे त्यांची पूजा होईल. हे बघा, ही आहे एंट्री अटल सेतूची. चला भावानो, डायरेक्टली फास्टेस्ट रूट डायरेक्टली आपण जातो मुंबईच्या आतमध्ये. अटल सेतू भावानो, सुपर डुपर हिट.
इंडियाचा एक नंबर ब्रिज, त्याचं नाव आहे अटल सेतू. त्याच्याने आपण प्रवास करतोय मित्रांनो. आपल्या गणरायाला या नवीन ब्रिजवर ना घेऊन चाललोय आपण. अटल सेतू बघा या साईडनं उतरलो आणि आपल्याला आता जायचं आहे. आता इथनं बघूया, शिवडीवरनं रस्ता दाखवतोय, पण जर पटरी बंद असेल तर मग अलाउड नसेल आपल्याला जायला. चला, पटरी क्रॉसिंग आहे, आपल्याला थांबावं लागेल इकडे. हे बघा, हे बघा, हे बघा, फायनली हे बघा पडला स्टॉप म्हणून. गेली थंय. भाऊ अभी तो चालू हो जा. गेली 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 गेली. हे बघा आपण शिवडीमधनं, हा शिवडी मार्केट आहे राईटला आणि लेफ्टला आपल्याला जायचं सरळ. हा बघा शिवडी मार्केट, आपल्याला जायचं इथे. मित्रांनो हे बघा आपण पोहोचलोय दत्ताराव मैदान. या ठिकाणी आपल्याला गणपती ठेवायचा आहे. बघा समोर हे बघा हे दादा आहेत. हे बघा मित्रांनो आपली फायनली आपण पोहोचून हे बघा ही मूर्तीसुद्धा आपल्याला गाडीमधून बाहेर काढतात. होईल ना दोघांना दादा, मी येऊ. मूर्ती बघा किती छान आहे भावना. हे बघा कशी वाटली नक्की कमेंट करा भावना. हे बघा आता ही अशी पूर्ण तयारी, आता ही फक्त या गोडाऊनमध्ये जाईल आतमध्ये.
प्लॅस्टिक आणा आधी ते. कोणती मूर्ती आहे?
चला मित्रांनो हे बघा आपला हा सामान पाहिला आपण व्यवस्थित सेट करून घेऊया. आणि हा आहे तो फक्त आपल्या आर्मीवाल्याचा आहे आणि गणपती होता ते आपल्या फॅमिली मेंबरचाच होता. चला शटर वगैरे बंद करूया आणि पहिला जाऊया सामान अनलोड करायला, कारण इथून बरोबर तर कुलाब आहे, बरोबर 21 किलोमीटर कुलाब आहे. तर चला ह्याचीसुद्धा आपण मस्त गाडी खाली करून घेऊया, कारण परफेक्ट टायमावरती आलो आहे. अटल सेतूने आलो म्हणून जरा लवकर आलो. जरा हे जरा सेटअप करतो, कारण हे त्यांनी व्यवस्थित फोटो काढलेले कुठे कुठे सामान होता. तर चला फटाफट सेटअप करूया आणि पटकन निघूया. मित्रांनो बाप्पाला आपल्या व्यवस्थितपणे तिकडे ठेवला, गाडी म्हणा व्यवस्थित उतरवला. मैकर दादा त्यांचाच गणपती होता. तर तिथून मी निघालो मित्रांनो. आपण आता पोचलो बरोबर आहे बघा हजेलीच्या सिग्नलला आहे. चला हा पेडर रोड इथनं स्टार्ट होतो आणि इथे मोठमोठे उद्योगपती राहतात. बघा जसलोक हॉस्पिटल आणि ती जी काळीसारखी बिल्डिंग आहे ना ती पण ती त्या साईडची आहे, व्हाईटच्या पाठीमागे ती आहे नीता अंबानीची बिल्डिंग. तर चला मग जाऊया. कशी वाटली मुंबई मित्रांनो कमेंट करा नक्की. मित्रांनो नरिमन पॉइंट, फायनली नरिमन पॉइंटला आलोय बघा. बघा या साईडला बघा समुद्र समुद्र, अख्खी मुंबई समुद्राच्या वरती उभी आहे. आणि हा आपला नरिमन पॉइंट आणि हाच रस्ता जाईल डायरेक्टली मंत्रालयाला.
हे बघा मित्रांनो, हे बघा या साईडला आहेत आमदार निवास. हे मोठमोठे आमदार आहेत, त्यांचे इथे राहायची सोय आहे. मंत्रालय मित्रांनो, मुंबई. कसा वाटला मित्रांनो मंत्रालय? एक नंबर नाही बघा. चला इथं आपल्याला राईट मारायचं आहे मित्रांनो. आपण आता आपल्या लोकेशनपासून फक्त अवघ्या काही 2 मिनिटावरती आहे. बघा आपण पोहोचलो तर बरोबर या विजयद्वार. हे बघा टँक बघा आणि इथे एंट्री आहे बघा. या बघा हा सुद्धा टँक बघा. आणि इथून आपल्याला सरळ जाऊन लेफ्ट घ्यायचा आहे. आपल्याला आतमध्ये मोबाईल वगैरे काय अलाउड नसणार, तर आपण अनलोडिंगची आपण व्हिडिओ दाखवू शकत नाही. आणि तिथे सुद्धा आपण जेव्हा भरलेली तिथे सुद्धा आपला मोबाईल वगैरे सगळा जमा केलेला. तर चला जाऊया, पहिला गाडी खाली करूया लोकेशनला, नंतर लगेच भेटूया. चला आपण फायनली पोहोचलो तर आहे. चला भावानो, फायनली आपली गाडी खाली झाली. आपण शनिवार निघालेलो बरोबर 12:30 वाजता आणि आता पोहोचलो बरोबर 2ला पोहोचलेलो. म्हणजे आपण 640 किलोमीटर आपण रनिंग कटिंग केला आहे बरोबर 24 तासात. खूप मजा आली प्रवास करायला, कारण आपण आपली कर्नाटकची टीपी सुद्धा संपलेली, तरी सुद्धा आपण डेअरिंग केली आतमध्ये घुसायच्या गोव्याच्या. आपली गोव्याची टीपी तर कंटिन्यू आपली चालूच आहे, 3 महिने असते ती, आपण ती आता रिन्यू केली आहे. पण आपल्याला एकही सुद्धा टोल लागला नाही, 1 रुपया पण टोल गेला नाही. फक्त आपल्या 2 एंट्र्या गेल्या, 50-50 रुपयाच्या, 100 रुपये गेले. आणि प्रवास एवढा छान झाला ना, खूप म्हणजे खूप रमत गमत छान केलेला प्रवास. आणि भर पावसामध्ये, आणि त्याच्यामध्ये तो थरार रात्रीचा प्रवास, ते पण साखरप्यातनं आणि देवरुखमधनं असा केलेला भयानक प्रवास, मला खूप मजा आली मित्रांनो. आणि त्यानंतर आपण आज सकाळी मस्त गणपतीचा दर्शन घेऊन आपल्या गाडीमध्ये पहिल्यांदा बसवला गणपती, फर्स्ट टाइम. मित्रांनो माझं नशीब एवढं चांगलं आहे ना, मी मागच्या ब्लॉगला तुम्हाला मी सांगितलं की आपण गणपतीची व्हिडिओ करूया का नको, तुम्ही बोलले सगळेजण कर दादा बिंदास कर. तर मित्रांनो त्याच्याच आशीर्वादाने मित्रांनो आज आपल्या गाडीमध्ये गणपती राय बसले आणि त्यांना व्यवस्थित सुखरूपपणे सोडलं सुद्धा त्यांच्या ठिकाणी. तर मित्रांनो खूप छान असा ब्लॉग झाले, 2 ब्लॉग आपण केलेले आहेत या जर्नीचे पूर्ण कारवारचे. आणि संपूर्ण व्हिडिओ, दोन्ही व्हिडिओ संपूर्ण आवर्जून बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो नक्की करा. तर चला लवकर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.